त्यांना आता एल एन टी वाल्यांशी
काय झालं
एल एन टी वाले तुम्ही बोला ना एल एन टी वाल्याकडं
हा दादा. काय नाही इकडचं पाणी आहे ना त्यांनी काल इकडे चेंबर टाकला पाणी इकडनं थ्रू अँड थ्रू जात होतं पण त्या साईडला पण आता पाणी भरायला लागलं. तिकडचे जे गटाराची साईज आहे ती एवढी झाली.
तुला विषय माहिती आहे का?
काय?
विषय माहिती आहे का तुला?
विषय कालपासून हा
हे डीएफ कालपासून नाही हे डीएफसी झाला तेव्हापासून या लोकांचा त्रास आहे.
हा, तो तर आहेच ना, त्रास आहेच तो डीएफसीसी पासून
मग कसला आता तुम्ही कालचं चर्च बोलता काय अरे कसला कालचं तुम्हाला माहिती आहे का विषय?
पण पाणी तिकडे आता आम्ही जे फिरतोय ना माहिती आहे ना कशाला नाही माहिती माहिती आहे ना काल कालपासून फिरतोय आम्ही कशाला गप्प बसू जे आम्ही प्राथमिक फिरतोय दादा पूर्ण गटारमध्ये जाऊन बघितलं चेंबरमध्ये पाणी पूर्ण पास नाही होत.
काय विषय माहिती आहे? कालचं बोलतोय तू. गबस गबस कसलं फिरतोय किती पत्र व्यवहार केलाय किती पत्र व्यवहार केलाय तू?
काय? पत्रव्यवहार प्रत्येकाने केले दादा आता पत्रव्यवहार बोलायची पण पत्रव्यवहार संदर्भात बोलायची आहे.
कोणी केलाय तू केलाय? तू केलाय? तू केलाय लोकांची अडचण बिल्ले मारून चल बिल्ले मारून येतात चालत लोकांच्या अडीअडचणीमध्ये
पण लोकांची अडचणच आपल्याला सोडवायची आहे, दादा दादा व्यवस्थित तुम्ही पण सत्रा घेऊन आलेत दादा. मी काय दादा, आपण व्यवस्थित बोलू शकतो, मी व्यवस्थित बोलतो तुमच्याशी.
तुम्ही इकडे मार्केटिंग करायला आले.
कोण मार्केटिंग कोण करते सगळ्यांना माहिती आहे दादा.
मार्केटिंग करायला आलाय हे कशाला चालू आहे?
हा? दादा निश्चित आहे अखा- एखादा एखादा कोणतरी काहीतरी बोलेल की आम्ही काहीतरी बोलायला लागलोय.
कशाला चालू आहे शूटिंग वगैरे कशाला चालू आहे सगळे शूटिंग वगैरे चल तुमच्या अडीअडचणीमध्ये
दादा, नीट बोला प्लीज
तुम्ही एनी टाइम बिल्डिंग तोडता हा, आणि गटर नाही बनवू शकत तुम्ही.
तुम्ही सगळे आलेले.
तो तर विषय आहे.
ऐका हे तुम्ही सगळे आले.